जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूंपासून जर आपल्याला लांब राहायचे असेल तर प्रभूचे नामस्मरण करणे हा त्यावरचा एक अद्भुत उपाय आहे. ह्याच आशयाचे गीत जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे, आम्ही आता आपल्यासमोर सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संशाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
गाऊया नाम प्रभूचे गोड, गाऊया नाम प्रभूचे गोड. नामची केवळ या जगतामधी, नामची केवळ या जगतामधी, पुरविल मनीचे कोड. गाऊया नाम प्रभूचे गोड, गाऊया नाम प्रभूचे गोड. मिळेल वैभव अपार कीर्ती, म प ग म नि ध धनि सा. मिळेल वैभव अपार कीर्ती, परी न होईल इच्छापूर्ती. लोभी मनाला आवरण्याला, लोभी मनाला आवरण्याला, नामची एक जोड. गाऊया नाम प्रभूचे गोड, गाऊया नाम प्रभूचे गोड. जरी मिळविले ज्ञान कितीही, समाधान कधी होतच नाही. जरी मिळविले ज्ञान कितीही, समाधान कधी होतच नाही. अशांत जीवा लागे शेवटी, अशांत जीवा लागे शेवटी, प्रभु नामाची ओढ गाऊया, नाम प्रभूचे गोड गाऊया, नाम प्रभूचे गोड. दुःखे भरल्या या संसारी, जीव तळमळे मोह मत्सरी, दुःखे भरल्या या संसारी, जीव तळमळे मोह मत्सरी, नाम प्रभूचे करील एकच, नाम प्रभूचे करील एकच, शांती सुखाची जोड गाऊया, नाम प्रभूचे गोड गाऊया, नाम प्रभूचे गोड. नामची केवळ या जगतामधी, नामची केवळ या जगतामधी, पुरविल मनीचे कोड गाऊया, नाम प्रभूचे गोड गाऊया, नाम प्रभूचे गोड गाऊया, नाम प्रभूचे गोड.